मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्हाला गॅस, बद्धकोष्ठता किंवा पोटात जळजळ होत आहे का? डॉक्टरकडे गेल्यानंतरही तुम्हाला आराम मिळत नाही? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमची पचनसंस्था मजबूत होईल आणि पोटाची प्रत्येक समस्या दूर होईल. मित्रांनो, वयानुसार शरीरात अनेक बदल होतात. साठ वर्षानंतर केवळ हाडे आणि स्नायू कमकुवत होत नाही, तर आपल्या पचनसंस्थेवर सर्वाधिक परिणाम होतो. अनेक वृद्धांना गॅस, अम्लता, बद्धकोष्ठता, पोट फुगणे, ढेकर येणे, जळजळ होणे यासारख्या समस्या येऊ लागतात. याचे कारण म्हणजे वयानुसार शरीराची चयापचय प्रक्रिया मंदावते, आतड्यामधील हालचाल कमी होते, एन्झाईमची पातळी कमी होते आणि चुकीच्या खाण्याच्या सवयी पचन बिघडवतात. पण जर योग्य आहार घेतला तर पचनसंस्था मजबूत होऊ शकते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा सात गोष्टी जाणून घेऊया ज्या साठ वर्षानंतर पचन निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप नाविन्यपूर्ण असणार आहे, म्हणून व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, साठ वर्षानंतर पचन का बिघडते? तर मित्रांनो, सर्वप्रथम हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की वयानुसार पचन का कमकुवत होते. चला मग जाणून घेऊया. नंबर एक म्हणजे एन्झाईमची कमतरता होते. पाचक एन्झाईमचे प्रमाण कमी होऊ लागते, ज्यामुळे अन्न लवकर पचत नाही. नंबर दोन, आतड्यांची हालचाल कमी होते. मोठ्या आतड्याच्या कोलनची हालचाल मंदावल्याने बद्धकोष्ठतेची समस्या वाढते. नंबर तीन, फायबर आणि पाण्याची कमतरता. बहुतेक वृद्ध लोक पुरेसे फायबर आणि पाणी घेत नाहीत. नंबर चार, औषधांचे दुष्परिणाम. रक्तदाब, साखर किंवा इतर आजारांसाठी औषधे पचनाच्या समस्या निर्माण करू शकतात. पाचवा म्हणजे की कमी शारीरिक हालचाल. मित्रांनो, चालणे किंवा व्यायाम न केल्याने गॅस आणि पोट फुगण्याची तक्रार वाढते. म्हणून साठ वर्षानंतर आपण आपल्या आहारात अशा अन्नाचा समावेश करणे महत्त्वाचे आहे ज्यामध्ये फायबर, प्रोबायोटिक्स, खनिजे आणि सहज पचण्यायोग्य पोषक घटक भरपूर असतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, साठ वर्षानंतर पचन सुधारण्यासाठी सात सर्वोत्तम गोष्टी चला आपण बघूया. त्यातील सर्वात नंबर एकवर आहे बघा दही. पोटाचा सर्वात चांगला मित्र आहे दही. आयुर्वेदात दह्याला पचनासाठी अमृत मानले जाते. त्यात असलेले प्रोबायोटिक्स बॅक्टेरिया आतड्यांचे आरोग्य सुधारते आणि चांगले बॅक्टेरिया वाढवतात. पोटातील बॅक्टेरियाचे संतुलन राखते, गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. तर मित्रांनो, हे कसे खावे? सकाळी किंवा दुपारच्या जेवणात दही खा. रात्री दही खाणे टाळा, कारण त्यामुळे कफ वाढू शकतो. मित्रांनो, त्यात थोडे जिरे पावडर आणि काळे मीठ घाला आणि खा, यामुळे पचन सुधारते. त्याचप्रमाणे मित्रांनो, नंबर दोनवर आहे इसबगोल. फिजेलियम हस्क बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय आहे. मित्रांनो, साठ वर्षापेक्षा जास्त वयांच्या बहुतेक लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो. या गोळीमध्ये असलेले विरघळणारे फायबर आतडे स्वच्छ करण्यास मदत करते.
मित्रांनो, याचे फायदे बघा, पोट स्वच्छ ठेवते आणि बद्धकोष्ठता दूर करते. आतड्यांमधील पाणी शोषून मऊ मल तयार करते. पोटातील सूज आणि गॅस कमी करते. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, हा इसबगोल कसा खावा तर बघा, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात किंवा दुधात एक ते दोन चमचे इसब द्रावण मिसळून देखील खाऊ शकता. मित्रांनो, त्याचबरोबर बघा, क्रमांक तीन नंबरवर आहे पपई. मित्रांनो, पपई हे पाचक एन्झाईमचे भांडार आहे. मित्रांनो, पपईमध्ये आढळणारे पपेन एन्झाईम अन्न लवकर आणि योग्यरित्या पचण्यास मदत करते. वृद्धांसाठी हे सर्वोत्तम फळ मानले जाते. मित्रांनो, याचे फायदे बघा, पाचक एन्झाईम वाढवते, गॅस, पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देते, तसेच शरीराला व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स प्रदान करते. तर मित्रांनो, हे कसे खावे बघा, सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यात पपई खा. दुपारी तुम्ही हे सलाड म्हणून देखील खाऊ शकता. चार नंबरचा पदार्थ आहे बघा बडीशेप. गॅस आणि पोट फुगण्याची समस्या दूर करते. मित्रांनो, बडीशेपमध्ये पाचक तेले असतात, ज्यामुळे पचन सोपे होते. ते गॅस, ढेकर आणि पोट फुगण्याची समस्या कमी करते. याचे फायदे बघा, जेवणानंतर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, आम्लपित्त आणि छातीत जळजळ कमी करते, तसेच श्वास ताजातवाना ठेवतो. मित्रांनो बघा, बडीशेप कशी खावी तर जेवल्यानंतर एक चमचा तुम्ही बडीशेप खाऊ शकता किंवा तुम्ही बडीशेपचा चहा देखील बनवून घेऊ शकता. त्यात सेलेरी आणि जिरे घालून तुम्ही उकळू शकता. मित्रांनो, पाचवा पदार्थ आहे आले. मित्रांनो, हे पोट फुगणे आणि गॅस दूर करतो. मित्रांनो, आले हे एक नैसर्गिक पाचक टॉनिक मानले जाते. जिंजरॉल आणि त्यात असलेले इतर घटक पोट फुगणे कमी करतात आणि पचन सुधारतात. मित्रांनो, याचे फायदे बघा, भूक वाढवते, गॅस आणि पोटदुखी कमी करते, पाचक एन्झाईम सक्रिय करते. तर मित्रांनो, हे कसे खावे बघा, खाण्यापूर्वी आल्याचा एक छोटा तुकडा रॉक सॉल्टसह तुम्ही खाऊ शकता. तुम्ही आल्याचा चहा देखील पिऊ शकता. मित्रांनो, सहावा पदार्थ आहे बघा ओट्स. हा हलका आणि फायबरयुक्त नाश्ता आहे. मित्रांनो, ओट्स हा वृद्धांसाठी एक उत्तम नाश्ता आहे, कारण तो विरघळणाऱ्या फायबरचा सर्वोत्तम स्रोत आहे. फायदे बघा मित्रांनो याचे, पोट बराच काळ भरलेलं ठेवते, बद्धकोष्ठता कमी करते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. तर मित्रांनो, हे कसे खावे बघा, दूध किंवा दहीसोबत तुम्ही ओट्स खाऊ शकता. त्यात चिरलेले फळे आणि मध घाला आणि त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. सातवा पदार्थ आहे बघा हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या फायबरचे पॉवर हाऊस आहेत. मित्रांनो, पालक, मेथी, दुधी, भोपळा यासारख्या भाज्या वृद्धांसाठी सर्वात हलक्या आणि पचनास सोप्या असतात. मित्रांनो बघा याचे फायदे, आतडे स्वच्छ ठेवते, बद्धकोष्ठता आणि गॅस प्रतिबंधित करते. मित्रांनो, शरीराला लोह, कॅल्शियम आणि खनिजे प्रदान करते. तर मित्रांनो, ह्या भाज्या कशा खाव्या बघा, जास्त तेल आणि मसाल्याशिवाय या भाज्या हलक्या शिजवा, सूप किंवा स्टूच्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकता. चला मित्रांनो, आता काही अतिरिक्त टिप्स जाणून घेऊया. फक्त खाणे पुरेसं नाही मित्रांनो, फक्त योग्य गोष्टी खाल्ल्याने पचन सुधारणार नाही, या गोष्टी देखील लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, जे तुम्ही जे काही खाता ते हळूहळू खा, चांगले चावून खा. लवकर खाल्ल्याने गॅस आणि पचनाची समस्या वाढते. जास्त खाणे टाळा, नेहमी हलके अन्न खा. जेवणानंतर फिरायला जा. दहा ते पंधरा मिनिटे चालल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. पुरेसे पाणी प्या, पण जेवणानंतर लगेचच पाणी जास्त पिऊ नका.
ताण कमी करा. तणावामुळे पचन देखील बिघडते. साठ वर्षानंतर पचनक्रिया निरोगी ठेवणे हे एक आव्हान असू शकते, पण ते योग्य आहार आणि योग्य सवयीने ते पूर्णपणे शक्य होईल. मित्रांनो, दही, इसबगोल, पपई, बडीशेप, आले, ओट्स आणि हिरव्या भाज्या या सात गोष्टी तुमचे पोट हलके, स्वच्छ आणि निरोगी ठेवतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, योग्य अन्न हे सर्वात मोठे औषध आहे. मित्रांनो, साठ वर्षानंतर पचन निरोगी ठेवण्यासाठी आहाराशिवाय जीवनशैलीत देखील बदल करणे महत्त्वाचे आहे. आपण आता सात पदार्थाविषयी जाणून घेतले आहे, पण त्यासोबतच काही नैसर्गिक उपाय आणि आयुर्वेदिक पद्धती देखील खूप फायदेशीर ठरतात. सर्वप्रथम आपण बोलूया तुपाबद्दल. मित्रांनो, वृद्ध वयात लोक तूप टाळतात, पण शुद्ध गायचे तूप योग्य प्रमाणात घेतल्यास पचनासाठी रामबाण असते. तूप आतड्यांना स्निग्ध करते, मल मऊ ठेवते आणि बद्धकोष्ठता कमी करते. रोजच्या जेवणात एक दोन चमचे तूप जरूर घ्या. दुसरा उपाय म्हणजे हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन असते, जे पचनसंस्था स्वच्छ ठेवते, गॅस आणि सूज कमी करते आणि लिव्हरला सक्रिय करते. जेवल्यानंतर हळद हळद दूध घेणे फायदेशीर आहे. तिसरा उपाय म्हणजे लिंबू पाणी. सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडे मध घेतल्याने शरीर डिटॉक्स होते आणि पचनासाठी आतडे तयार होते. चौथा उपाय आहे बघा त्रिफळा चूर्ण. आयुर्वेदात त्रिफळा हे आतड्यांचे झाडू मानले गेले आहे. हरितकी, बिभीतकी आणि आवळा या तीन फळांपासून बनलेले हे औषध रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत घेतल्यास पोट पूर्णपणे साफ राहते. पाचवा फायदा म्हणजे तुळशीचे पाने. तुळशी पचन सुधारते, आम्लपित्त कमी करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सहावा उपाय म्हणजे धने, जिरे, पुदिना याचा काढा. हा घरगुती काढा गॅस, अपचन, ढेकर आणि पोट फुगणे यावर खूप उपयोगी आहे. सातवा उपाय म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी सहज पचते, शरीराला हायड्रेट ठेवते आणि इलेक्ट्रोलाइट्स घेत देते. मित्रांनो, हे नैसर्गिक उपाय दररोज केले तर पचनसंस्था मजबूत राहते. तर मित्रांनो, आता बोलूया सवयीबद्दल. वृद्ध लोकांमध्ये एक मोठी सवय असते आणि समस्या पण असते, ती म्हणजे वेळेवर न खाणे. अनेकदा लोक जेवण टाळतात किंवा उशिरा खातात, यामुळे आम्लता वाढते. नेहमी ठराविक वेळेत जेवण करा. दुसरे म्हणजे झोप. पुरेशी झोप न घेतल्यास पचनावर परिणाम होतो. किमान सात तास झोप घ्या. तिसरे म्हणजे चालणे. रोज सकाळ संध्याकाळ तीस मिनिटे चालल्याने आतड्याची हालचाल सुधारते. चौथे म्हणजे ताणतणाव. तणावामुळे हार्मोन्स बदलतात आणि पचन बिघडते. ध्यान, प्राणायाम, श्वसनाचे व्यायाम हे खूप फायदेशीर ठरतात. मित्रांनो, आता काही विशेष टिप्स जाणून घेऊया. जेवताना जास्त पाणी पिऊ नका, कारण त्यामुळे पाचक रस वितळ होतात. जेवल्यानंतर लगेचच झोपू नका, किमान दोन तास अंतर ठेवा. झोपताना डाव्या कुशीवर झोपा, त्यामुळे अन्न पचण्यास मदत होते. रात्री हलके आणि पचनास सोपे अन्न खा. उदाहरणार्थ खिचडी, तूप, भाज्यांची भाजी, जड तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, जास्त मसालेदार अन्न टाळा. वृद्धांना दातांची समस्या असल्याने कठीण अन्न चावता येत नाही, म्हणून अन्न मऊ आणि लहान तुकड्यात खा. आता काही विशेष अन्नपदार्थाविषयी बोलूया जे वृद्धांसाठी वरदान आहेत. पहिला आहे आवळा. आवळा व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम स्रोत आहे. तो पचन सुधारतो आणि अँटीऑक्सिडंट्स देतो. दुसरा म्हणजे मूग डाळ.
ही डाळ हलकी, लवकर पचणारी आहे, प्रथिनांनी भरलेली आहे. तिसरा म्हणजे केळी. पोटॅशियम, फायबर आणि ऊर्जा देणारे हे फळ पोटासाठी खूप हितावह आहे. चौथा म्हणजे गाजर. गाजर पचायला सोपे आहे, फायबर आणि व्हिटॅमिन ए देते. पाचवा म्हणजे सफरचंद. सफरचंद पोट साफ ठेवते. सहावा म्हणजे भोपळा. भोपळा थंडावा देतो, पचायला सोपा असतो. सातवा म्हणजे डाळिंब. डाळिंबात अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि ते पचन सुधारते. आठवा म्हणजे काकडी. काकडी थंडावा देऊन शरीर हायड्रेट ठेवते. मित्रांनो, एवढे सारे पदार्थ आपल्या आहारात सहज उपलब्ध आहेत, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. वय वाढल्यावर पोटाची काळजी घेणे ही सर्वात मोठी गुंतवणूक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.